स्वामी समर्थ. कसं आहे आहे का बरं? आता मी काल व्हिडिओ केला नाही, काल मला टाईम भेटला नाही. आज मी पूजा करायला आले. मला आज पण टाईम नव्हता, तरी पण तुमच्यासाठी टाईम काढलाय. आता देवपूजा झाली, आता मला स्वयंपाक करायचा आहे. आणि ही बघा माझ्या देवाची देवपूजा मी अशी करते. तुम्हाला आवडली तर सांगा. चटपटी वांग्याची भाजी बनवते. ही तीन वांगे आहेत छान. हो काय, आता ही वांगी कापून बटाटो तुमच्यासाठी छान छान घेऊन येते रेसिपी. चला आता आपण कढाई ठेवूया. तुम्हाला सांगितलेली भाजी ती बनवायची आता. चांगलं चटपटी भाजी खाऊन घ्या आणि खाऊन बघा आणि मला सांगा कशी झाली, छान झाली का. ही मी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेला आहे. लसूण अद्रकची पेस्ट आहे. ही कांदा चिरलेला आहे. टमाटर काय दोन त्याच्यात चिरून घालायची. आणि ही मी घरी तयार केलेला मसाला आहे. ह्याच्यात सगळं गुण आहे ती. ह्या मसाल्यामध्ये पाहिजे ती तुम्ही भाजी बनवू शकता आणि पाहिजे ती भाजी खाऊ शकता, कारण ही मसाल्यामध्ये एवढी ताकद आहे. मला सगळी शेजारी आमची विचारतात, काकू तुम्ही भाजी कशी बनवता आणि तुमची भाजी आम्हाला खाऊ घाला, अशी म्हणते शेजारी. पण त्यासनी पण मी थोडी बहुत देते. ही बघा, ही मोहरी आहे. ही लसूण अद्रकची पेस्ट आहे. हे कांदा आहे. आणि थोडं आता मी चटणी घालत आहे ह्याच्यात. शेंगदाण्याचं कूट आहे आणि ही माझा फेवरेट मसाला आहे. ही बघा आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांग, बटाटो आणि सिमला मिरची घातलेली आहे याच्यात. ही तयार झाली वांग्याची भाजी. ही खाऊन बघा आणि मला सांगा.